चला, आज बनवली मी मॅंगो आईस्क्रीम आणि कुल्फी पण बनवलेली आहे. खूप छान तयार झालेली आपली आईस्क्रीम आणि कुल्फी. एका ताटात काढून घेतलेली बघा मी आईस्क्रीम आणि कुल्फी पण ठेवलेली आहे. आता या मोल्डमधून मी कुल्फी काढणार आहे. कुल्फी पण आपली छान तयार झालेली बघा. आणि त्याच्यावर आता थोडी पिस्ते टाकून घेते मी. स्टीलच्या डब्यामध्ये ठेवली होती बघा मी, ती पण छान झालेली तयार मस्त आपली आईस्क्रीम. आता चाकूच्या साहाय्याने कापून घेते मी. मी 3 आंबे घेतलेले मस्त आणि आता आपल्याला कापायचे येते. आणि बघा, असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे आंब्याचं आणि छान मिक्सरमधून काढायचं आपल्याला ते. आता मिक्सरमधून काढून झालेले बघा आपला. आणि इकडे कढई ठेवलेली गॅसवर आणि दूध 1 लिटर दूध आहे ते तापून घेते मस्त. आता मी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे, 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आणि तेच गरम दूध घेतलेले कढईमधलं आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला त्या वाटीतच, कारण आपल्याला ते दुधामध्ये टाकायचं आहे. कस्टर्ड पावडरने आईस्क्रीम खूप छान बनते आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता बघा मी दुधामध्ये टाकलेलं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला दुधामध्ये. आणि इकडे आंब्याचं हे पण टाकलेलं आहे मी पल्प. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त आपल्याला आणि थोडा वेळ होऊ द्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला.
आणि गार झाल्यानंतर मग आपल्याला परत मिक्सरमधून काढायचं आहे पूर्ण. साखर टाकलेली थोडी, मी जास्त नाही टाकली कारण आंबे गोड होते. आणि परत आता गार झाल्यानंतर आपण मिक्सरमधून काढून घेतलेले पूर्ण. आणि बघा आता आपण कुल्फीचे मोड आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे ॲल्युमिनियमचे. आणि त्याला झाकण लावून आपल्याला आता फ्रीझरमध्ये ठेवायचे. सगळे मोड मी आता कुल्फीचे भरून घेणार आहे. आणि रात्रभर आपल्याला ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी मस्त आपली कुल्फी आणि आईस्क्रीम तयार. आता स्टीलच्या डब्यात पण मी टाकलेलं आहे राहिलेलं, त्याला कागद लावलेलं आहे आणि वरून झाकण.